नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एक दोन तीन August दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर एक दोन आणि तीन August दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अचानक काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे आणखीन सक्रिय होऊन कोकण विभाग आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातून भुवनेश्वर, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या वाऱ्याच्या प्रभावामुळे या भागात वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय झाली आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील ओढला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील तीन दिवसात पावसाची शक्यताही सावंतवाडी, बंडा, अलोणा, बेडशी, रामगड, अंबोली, चांदगड तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, बिदी आणि गुंजीला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, कानाकुंबी, गव्हाली, तिक्सा, अलगोटे, कास्टोरक, साईगाव, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी तुफान पावसाचा अंदाज राहील. पणजी, वास्को the Gama, Bicholim, Mapusa या भागातही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात महापण, कुडल, बायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगण किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ जोरदार पावसाचा अंदाज राहील. राधानगरीला जोरदार स्वरूपात राहील. आजरा आणि कडेगाव, पटेगाव इकडे जोरदार स्वरूपात असून नेसारी, अड्डाला, कुरणवाडी मध्यम हलका राहील. कापसी, निपाणी, जयडवाडी, बिद्री, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जतवेल, किनीकोडाली या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा गोकाक अलकंगीला हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. सल्लगा, शिरगोपी, कुडाची, सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. धागलपूर, बिलरचत, कानामडी, अडाली, तेलसंग तसेच आसपासचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील आणि तासगाव, नागजकुचीला मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, विटा, खानापूर मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, औंध, उमराज आणि रहिमतपूर, निंदाल, दहिवाडी, कोरेगाव, सातारा, अद्राकी, मोल, दिक्सल या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बराड शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा, वाई इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. जेजुरी, मारगावलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. बोर, शिरवळ, रावडीला जोरदार स्वरूपात राहील. तुफान पावसाचा अंदाजा कोयना, पटण, आरळ, आरवाडे या भागात असून मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, सागदेव, ओसटपोट या भागात देखील बघायला मिळणार आहे. दापोली, पाचपणी, कलसित, मंदनघर आणि महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नारायणगाव, आले आणि आळकुटी, टाकळीढोकेश्वर, पारणे, सुपे मध्यम स्वरूपात राहील आणि मंचर, खेड, चाकण, पाबल, मलठण, शिरूर, भांबर्डे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुनावले, पुणे, लोणी कालबरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, केटवले, सासवड, जेजुरीलाई मध्यम हलका पाऊस राहील आणि तसेच पुणे जिल्ह्यात कडेगाव, दौंड, नार्वे, बोरी, भांबर्डे, शिरूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण, नांदल, खंडाळा, अदराकी मध्यम स्वरूपात राहील आणि वांगी, केरण, कोंडेल, सलसेस, करमाळा, भिगवण, केटरो, बेगोंडोड, राशीनलाई मध्यम स्वरूपात राहील. कुरवाडी, अरणगाव, शेतपल, करकंब, बेमले, टेंभुर्णी, अंगारला हलका मध्यम राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डीलाई मध्यम हलका पाऊस राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुवेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, दुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. तसेच अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, बेटकेवाडी, श्रीगोंदा, कडेगाव, दौंड या भागातही मध्यम स्वरूपात राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, अंबळनेरला हलका मध्यम राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे हलका पाऊस राहील. खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, भालवानी, टाकळीढोकेश्वर, आल्याने मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, बोडगाव, माका, भानास, नेवासा, श्रीरामपूर तालुका मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव आणि तसेच निमगाव, सिन्नर आसपासचा परिसर, नांदूर, शिंगोटे हलका मध्यम पाऊस अहिल्यानगरच्या उत्तर भागात राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेंझारीला मध्यम स्वरूपात राहील. पेंच, खोपोली, कसमतले जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा, मनसर, आंबेगाव, मुरबाड तसेच नारळ, कर्जत, कुसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबईला जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, निंजाले, कल्याण, मीरा भाईंदर, वसई विरार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, आंबेगाव, पेण, वाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाली, वैशाखरे, सम्राट, कुंडा, राजूर, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे तसेच कोटाली, क्षणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, उंबरपाडा, पिलवी, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वाणीगाव, कासक रोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला, मुनगाव, वाडीवरे, इगतपुरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अकोला, समशेरपूर, तिडे, डोबरे, नाशिक, देवडी मध्यम हलका राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, कुसुमाडी, येवला आणि बारम, नांदगाव, तालवड, मनमाड या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण मध्यम स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, सौदाणे, सटाणा, आवटी, ताहाराबाद, निमशेवडी, नामपूर, चिंचवे इकडे मध्यम हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे चोरवड, पिंपळणे, साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने, टिटाणे, डोमकाई, पानेगाव, अंमली, कोकसाने, नवापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अंजाले, दोंडाईचा, रणाला, खरपाली, नंदुरबार, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, शहादा, चिचोड, खेटे या बहुतांश ठिकाणी या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, सांगवी, सोले, शिरपूर आणि जैतपूर, गोडी, इसाले, सिंदखेडा, बालाणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरू, कुसुंबे, अंजाले मध्यम हलका राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव तसेच भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई मध्यम स्वरूपात राहील आणि भडगाव, पचरा, पौर, जामनेरलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, तालवड, ममदापूर, एलगुपा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनावसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन आणि दा दाभाडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. धारुकी, जलम, चौसाळा मध्यम हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब मध्यम हलका राहील. तारकेट बोंब, पादुरकडा मध्यम स्वरूपात राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. नलदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवडी, मुष्टीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अलूर, मुरम, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरलाई मध्यम स्वरूपात राहील. निलंगणा, किल्लार्णी, भाटंजी, खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, मुरुड मध्यम पावसाचा अंदाज आहे.
रैनापूर, लातूर रोड, वणवजुक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, अरुंदा मध्यम स्वरूपात राहील. देगलूर रुद्रलाई मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, कवठा, नरशी, कंधार, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरील या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, पेटुंबरी, भोकरलाई मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बिबी, मेहकर, डोंगवला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवाल, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागात मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, दासराखेड मध्यम हलका राहील. आणि तसेच अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खामगाव, शेवगाव, अकोला, बोरगाव, मंजू मध्यम हलका राहील. अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव, जमात, मासरखेड, अंधुर्णा, पातोडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम हलका राहील. मुसळधार पावसाचा अंदाज अंजनगाव, अचलपूर, चिखलदरा, रिसालदारणी या भागात असून ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, जामोडा मध्यम स्वरूपात राहील. रुई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणीकारलाई मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, बारवडी, वर्धा, जामणी, बुरीकोकाटे, आर्वी, वडोणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चारपैकी चिमूर, मोरली, कुटवाडा, भाटाडी, भद्रावती, रोड, चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, वणीकायर मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, चामोर्शी, घोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मूल, सावली, गडचिरोली, वलनी, सिंदेवाही, राजोळी तुफान पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंचरूण, गिरवाडा, पाराकोट, पासेवाडा, सुंदरा, भामरागड या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरंगाव, चिरमुरा, नाटीचक आणि अरमोरी, तुलमाल, किमटी मेदा, देसिंग, कुरखेडा, बालिटोला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि लखनी, साकोली, संग्रहणी, आडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, भंडारा जिल्ह्याच्या या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तुळा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. रांजेगाव, वारासिवनी, बालाघाट, काटंगी, तिरोडी, गोबरवाही इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
नागपूर जिल्ह्यात नागपूर, कामठी, बागोली, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावरनेर, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा या भागातही मुसळधार पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.